श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे, जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. हे सज्जन म्हणा, समर्थांनी उत्तमाचा श्लोक आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. मला परब्रह्माचं ज्ञान झालं पाहिजे असे जो म्हणतो तो मूर्ख. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे. आता मूर्ख कोण? आपण दुसऱ्यांना जर बोलायला गेलो तर आपला त्यांच्याशी वाद नक्कीच होईल, परंतु आपण समजून जायचं. आपल्याला दिलेली शिकवण असताना सुद्धा आपण मूर्खासारखं वागत असतो. जे करायचं नाही ते आपण करून मोकळे झालेलो असतो. आपण पुन्हा पुन्हा तीच चूक करण्याचा प्रयत्न करत असतो. मग अतर्कासी तर्की असा कोण आहे? मग ती वस्तू अतर्की आहे, म्हणून तर्काने ती जाणता येत नाही. आता विचार करा, आपल्याला जीवनासाठी, आपल्याला प्रत्यक्ष आयुष्यासाठी हवेची गरज आहे. श्वास घेताना आपल्याला वारा दिसतो का हो? आपण बघा, श्वास नलिकेतून, नाकातून आपण श्वास घेतो, डोळ्यांनी दिसतो का हो? नाही घेत. आपल्याला तो डोळ्यांनी दिसत सुद्धा नाहीये, फक्त तो जाणवतो. रस्त्याने चालत आहोत, मंद वारा, थंड वारा, उन्हाचे चटके पायाला असताना सुद्धा बघा आपल्याला मंद हवेची झुळूक स्पर्श करून निघून जाते, तेव्हा आपल्याला कुठे बरं वाटतं. मग जीवनासाठी आपल्याला श्वास घेण्यासाठी हवेची गरज आहे की नाही? म्हणजेच पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश पंचमहाभूत आहेत.
मग त्याचबरोबर तर्काने ती जाणता येत नाही. आपण तर्क अजून लावत असतो की अजून आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे विचार येत असतात की पुढे काय होईल, कसं होईल, बरोबर की नाही? जनी मीपणे पाहता पाहवेना, मी पण असताना ते परब्रह्म पाहता येत नाही. आता भाग कसा दिलेला आहे, जोपर्यंत आपल्यामध्ये मीपणा आहे, अहंकार आहे, अभिमान आहे, तोपर्यंत आपल्याला परब्रह्माची जाणीव होणार नाही. कारण का? कारण आपण मीपणामध्ये आहे. कारण रावणाकडे सुद्धा मीपणा होता. मीपणातूनच शेवटी अहंकार, अभिमान यातूनच रावणाचं काय झालं? मना सांग पा रावणा काय झाले? काय झालं? सोन्याची लंका होती, काय घेऊन गेला? काहीच नाही. मग आपल्याजवळ सुद्धा सर्व काही प्राप्त आहे, मग आपण काय घेऊन जाणार आहोत का? नाही. मग परब्रह्माची जाणीव, परब्रह्माचं दर्शन आपल्याला प्रत्यक्षात परब्रह्माची ओळख सुद्धा आपल्याला करता येणार नाही. कारण का? आपल्यामध्ये मीपण आहे. तो मीपणा जेव्हा नाहीसा होईल तेव्हा आपल्याला परब्रह्माचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहावेना. एकदा मीपणा आपल्यातला सोडून गेला ना की मग परब्रह्माहून वेगळं असं काही उरतच नाही. आता आपल्यामध्ये जो परब्रह्म आहे तो आहे म्हणून आपला देह आहे, आपली शिल्लक आहे, आपली पुण्याई आहे, म्हणून आपण या पृथ्वीतलावर जन्म घेतलेला आहे. आणि या देहामध्ये जो परब्रह्म आहे तो शाश्वतीचा आहे आणि आपला देह जो आहे तो नाशिवंताचा आहे. कारण ज्याप्रमाणे आपल्याला जन्म आहे त्याप्रमाणे आपल्याला मृत्यू आहे, परंतु परब्रह्माला जन्म नाही आणि परब्रह्माला मृत्यू सुद्धा नाही. अमरची अमर म्हणजे काय, तर शाश्वत, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे, तया लक्षिता वेगळे राहावे ना, त्याच्यापासून आपल्याला एक क्षण सुद्धा राहता येणार नाही. आता आपल्या हृदयामध्ये त्याचं वास्तव्य आहे. तो आहे म्हणून तर आपण चालतो, तो आहे म्हणून तर आपण बोलतो, तो आहे म्हणून तर आपण इतरांशी बघा संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, इतरत्र कामं करत असतो.
तो परब्रह्म जर आपल्या पासून बाजूला झाला तर या देहाला कोणीही विचारणार नाही, या देहाकडून एकही काम होणार नाही. कारण का? कारण तो परब्रह्म आहे. आपण प्रार्थना म्हणतो की नाही, सद्गुरू साक्षात परब्रह्म. साक्षात कोण आहे? तर परब्रह्म आहे. मग परब्रह्माची जाणीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला या देहाला किंमत मिळणार नाही ना. आता परब्रह्माला जाणायचं आहे, मुळात आपला देह उत्तमाचा असला पाहिजे. आपण एखादा मंदिर पाहतो, बरोबर की नाही? एखादा बघा, आपण डेकोरेशन करत असतो, डेकोरेशन कित्येक फुलांनी आपण सजवलेलं असतं, फुलांनी आजूबाजूला लाइटिंग लावत असतो. परंतु जोपर्यंत आपण त्या डेकोरेशन केलेलं आहे ज्या टेबलावर किंवा थर्माकोल असेल तिथे बघा, तिथे जोपर्यंत आपण मूर्ती बसवत नाही, त्याची प्राणप्रतिष्ठा करत नाही, तोपर्यंत त्या सजावटीला सुद्धा किंमत नाही. कारण का? आपल्यामध्ये सुद्धा जोपर्यंत परमेश्वर आहे तोपर्यंतच आपल्या या देहाला किंमत आहे. मग आपण आपल्यामध्ये असणारा परब्रह्म असून सुद्धा आपण नसल्यासारखं वागत असतो. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिला, म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे. मग आता आपण जाणले की आपल्या अंतरी परब्रह्म आहे, अंतरात्मा आहे, अंतरात्मा आहे की नाही, मग हे जाणले आपण, तरी सुद्धा आपण मूर्खासारखं कर्म करत बसतो. अतर्कासी तर्की असा कोण आहे? मग प्रश्न एक, त्याची उत्तरं अनेक. असं का होतं? कारण मन चंचल आहे, मन इंद्रियाचा राजा आहे. म्हणून समर्थांनी एक दोन नाही तर 205 श्री मनाचे श्लोक कोणासाठी दिले? तर मनासाठी, बरोबर की नाही? मनासाठीच लिहून दिले ना, देहासाठी नाहीये. ज्याप्रमाणे आपल्यातला जो मीपणा आहे, जनी मीपणे पाहता पाहावे ना, आपल्यातला जो मीपणा आहे तो मीपणा आपल्यातला कसा निघून जाईल? आपण कुठलंही काम केलं की लगेच आपण मीपणातून आणतो, हे काम माझ्यामुळे झालं, मी होतो म्हणून मॅच जिंकली, मी होतो म्हणून हे कार्य पूर्ण झालं. हा जो मीपणा आहे ना, तो जेव्हा आपण बाजूला सारू तेव्हाच नक्की आपल्याला यश, कीर्ती नक्कीच राहील.
परंतु तया लक्षिता वेगळे राहावे ना, त्याच्यापासून जर आपण वेगळं राहण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला कोणीही काडीची किंमत देणार नाही, बरोबर की नाही? कारण का, जोपर्यंत आपल्या अंतरी भगवंत आहे, जोपर्यंत आपल्या अंतरी परब्रह्म आहे, तोपर्यंत या देहाला किंमत आहे. मग या देहाने शेवटी निवेदन ठेवता आलं पाहिजे, शेवटच्या श्वासापर्यंत का होईना, पण या देहाकडून उत्तम प्रकारे नामस्मरण जोपर्यंत या देहाची शिल्लक असेल, जोपर्यंत या देहाची पुण्याई असेल, तोपर्यंत या मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी या देहाचं संपूर्णपणे बघा प्रत्यक्षात आपलं संपूर्णपणे देह त्या भगवंताच्या चरणी, आणि त्याचप्रमाणे आपल्या या देहाकडून सत्कर्म कशी घडतील याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. आपल्यातला मीपणा नाहीसा होऊन परब्रह्माची जाणीव, परब्रह्माची ओळख आपल्याला कशी होईल? म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे, जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. जय जय रघुवीर समर्थ.